शिवराज्याभिषेक दिन प्रत्येक महाविद्यालयात साजरा करण्याचा निर्णय राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी घेतलाय. राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार, हसन मुश्रीफ यांच्यासह 65 संचालकांना दिलासा मिळालाय. चंद्रकांत पाटील यांनी केवळ माझा काटा काढण्यासाठी बँकेची चौकशी लावली असा आरोप हसन मुश्रीफ यांनी केलाय. यवतमाळ आणि अमरावतीमध्ये कोरोना विषाणूचा नवा प्रकार आढळलाय. हा कोरोनाचा नवा विषाणू अँटीबॉडीज नाही चकवा देत असल्याचं उघड झालंय. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेतील कथित घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणखीन एक दिलासा मिळालाय. मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींना येणाऱ्या भाषांचा दाखला देत अजित पवारांच्या मनातील गोष्टी ओळखण्यासाठी नवीन भाषा शिकणार असल्याचं सांगताच हास्याचे करंजे उडाले. कोरोनाच्या नियमांचं सर्वांनी काटेकोरपणे पालन करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा शासनाला लॉकडाऊनचा निर्णय घ्यावा लागेल असा इशारा छगन भुजबळ यांनी दिलाय. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना कोरोनाची लागण झाली आहे. ओझर येथील जंगलमय भागात एका बागेत 45 वर्षाचा महिलेचा मृतदेह विवस्त्र अवस्थेत आढळून आला. रतन गंगाराम साटम असं तिचं नाव आहे. चौक्याहून मळगावच्या दिशेनं चिरे वाहतूक करणाऱ्या डंपरच्या चालकाचा ताबा सुटल्यानं डंपर गटारात गेला. सिंधुदुर्गात 6033 जणांनी कोरोनावर मात केली. 174 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आज आणखी 6 जणांचे कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. सिंधुदुर्गात कोरोनामुळे 173 जणांचा मृत्यू झाला आहे. कोरोनाच्या सावटाखाली नियमांचं पालन करत शिवजन्मोत्सव साजरा केल्याचं सांगत मालवण किल्ल्यावर पाणी पुरवठ्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून 5 कोटींचा निधी देऊ अशी घोषणा आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर करण्यात आलेल्या रोषणाईवर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज खासदार संभाजीराजे यांनी तीव्र नाराजी दर्शवली आहे. आमच्यावर विरोधक कितीही चाल करत असतील तरी आमची चाल मात्र हत्तीसारखी अगदी शांततेत आहे. आमची चाल ही पूर्ण उद्दिष्टापर्यंत पोहोचणारी असल्याचा टोला शिवसेना नेते तथा राज्याचे सार्वजनिक पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी विरोधकांना लगावला आहे. एरवी छोट्या छोट्या गोष्टींवर टिवटिव करणारे अभिनेते जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर गप्प का? ही जनतेच्या मनातील भावना मी व्यक्त केली तर भाजप नेत्यांना एवढ्या मिरच्या झोंबण्याचं कारण काय, असा प्रश्न नाना पटोले यांनी विचारलाय. मुंबईच्या GRI या 12 वर्षीय मुलीनं बुधवारी 17 फेब्रुवारीला वांद्रे वरळी सी लिंक ते गेटवे ऑफ इंडिया हे 36 किलोमीटरचं अंतर पोहून पार केलंय. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रिक्षा चालकाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. गावी जाण्यासाठी निघालेल्या वृद्ध महिलेचा बसच्या चाकाखाली सापडून मृत्यू झाला. जळगाव बस स्थानकात ही दुर्दैवी घटना घडली. त्या तिघी बहिणी गावी जाण्यासाठी निघाल्या होत्या.
लसीकरण अद्याप सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झालं नाही. असं असताना औरंगाबादेत लस घेतलेल्या 2 डॉक्टरांना कोरोनाची लागण झाली आहे. कारसूळ येथील महाविद्यालयीन युवती दीपिका अजय ताकाटे हिचा मृतदेह आढळून आला. दीपिकाचा चुलत भाऊ विक्रम गोपीनाथ ताकाटे यानं मित्राच्या मदतीनं तिचा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तळोजा कारागृहातून सुटल्यानंतर जंगी मिरवणूक काढणाऱ्या गजानन मारणे आणि त्याच्या साथीदारांविरोधात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. कोथरूड पोलिसांनी आता मारणे याच्या 4 साथीदारांना अटक केली आहे. घटस्फोटानंतर मुलगी आईसोबत राहते हे सांगून वडिलांची जबाबदारी संपत नाही. मुलीच्या लग्नाची आर्थिक जबाबदारी वडिलाला उचलावी लागेल असा महत्त्वपूर्ण निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं एका कौटुंबिक प्रकरणात दिलाय. जम्मू काश्मीरमधील श्रीनगरमध्ये दहशतवाद्यांनी पोलिसांवर हल्ला केला. दहशतवाद्यांच्या या हल्ल्यात 2 पोलीस कर्मचारी शहीद झाले. 20 भारतीय जवान पूर्व लडाखमधील गलवान व्हॅलीत झालेल्या रक्तरंजित लष्करी संघर्षात शहीद झाले होते, तर चीनी सैनिकही या घटनेत मरण पावल्याचं सांगितलं जात आहे. वुहान शहरातील प्राण्यांच्या बाजारात विक्री होणाऱ्या ससे आणि उंदरांच्या काही प्रजातीतून कोरोनाचा विषाणू माणसांमध्ये फैलावला असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलंय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.